नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुमचं FARMER SHETKARI channel पुन्हा एकदा स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो मी म्हशीचा की बुवा या मी व्हिडिओमध्ये सांगत आहो की तुम्हाला दूध व्यवसाय करू नका, का करू नका मी तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओमध्ये सांगतो. तुम्ही दूध व्यवसाय काय नाही केला पाहिजे. ऐका तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून तर लास्टपर्यंत माझ्यासंग जे घडलं मी ते सांगतो तुम्हाला, आणि लोकांसंग बी जे घडते ते बी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगतो. पस्तावसाल घेसाल तर तुम्ही म्हशी, पस्तावसाल तुम्ही धंद्याला टाकसाल तर म्हैस व्यवसाय. तुम्हाला जर इतर कोणता व्यवसाय टाकायचा असेल ते टाका, शेळीपालन टाका, कोंबडी पालन टाका, मच्छीपालन टाका, इतर कोणता बी गधे तुम्ही गधे टाका ना तर कोणता टाका, पण म्हशीचा व्यवसाय पुरत नाही तुम्हाला. मी कारण सांगतो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझ्यासंग घडलेली का आणि आता घडू लागली तर मी आहे का नाही मित्रांनो तुम्हाला आता मी स्टार्ट करतो व्हिडिओ. मित्रांनो माझ्या एक माझ्या व्यवसाय सुरू करायला आहे का नाही आठ महिने होऊ लागले. तुम्हाला सांगतो आठ म्हणजे एक वर्ष कंप्लीट होऊ लागला, म्हणजे नाही एक वर्ष कंप्लीट होऊ लागला. तर म्या आहे का नाही जेव्हा मी म्हशी आणल्या होत्या, मी एक एक लाखा रुपयाच्या म्हशी आणल्या होत्या. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये पहिले बी सांगितलं नाही, आता बी सांगतो, एक एक लाख रुपयाच्या म्हशी आणल्या होत्या म्या. तीन आहे का तिन्ही बी एक एक लाख रुपये, एकच फक्त जे दुबरी आहे तेच फक्त पंच्याऐंशी हजारात चालती. तर ते दोन्ही बी म्हशी आहे का नाही एक एक लाख रुपयाच्या आणल्या होत्या. कोणी बी म्हणते की तुझी म्हैस आहेच केवढ्याची, हा ते एक एक लाख रुपयाचे आहे. मित्रांनो काहून नाही व्यवसाय करायचा मी त्याच्यावर टॉपिक बोलू लागलो. तर तुम्ही तुम्हाला कारण एकच सांगतो मित्रांनो, तुम्हाला सांगतो म्हैस आणायच्या आधी एक एक लाख रुपयाची महागाची म्हैस आणतो तुम्ही आहे का नाही, कुडाच्या कुडाच्या याच्यात दूध व्यवसाय करायचा असेल तर महागाचीच म्हैस पाहिजे मुर्रा. तर तुम्ही आहे का नाही कुडाचा कोटा तर करू शकत नाही, तुम्हाला कोटा करायला लागते मोठा मोठा कटा कोटा जर करायला जर निघाले तुम्ही आहे का नाही तुम्हाला तिच्यात लाख रुपये तुम्ही दोन म्हशीचा जर करता म्हणसाल तर दोन म्हशी तुम्हाला पुरतच नाही. दोन म्हशीचा कोटा करायला पुरत नाही, तुम्हाला करायला दहा म्हशीचा नाही तर वीस म्हशीचा. आणि वीस म्हशीचा कोटा केवढ्याचा होतो तुम्हाला माहिती आहे का? वीस म्हशीचा कोटा होते तीन लाख साडेतीन लाख रुपयाचा कोटा होते. तर एवढं महागात जाते तुमचा कोटा. आणि त्याच्यातनी तुम्ही ऐका, त्याच्यानंतर तुम्ही म्हशी आणसाल, त्याच्यात म्हशी आणसाल तुम्ही एक एक लाख रुपयाच्या, एक एक लाख रुपयाची जर म्हैस जर तुम्ही भरसाल, तुमच्यापाशी जर पैसे नसले तुम्ही कसे कामं करू शकता का नाही करू शकता? गरीब माणसाला तर होतच नाही. तर मग तुम्ही आता जे मोठ्या माणसाने मी सांगतो ज्याच्यापाशी दहा बी लाख असले बारा लाख असले तुम्ही ते त्याचा सांगायला लागलो मी फंड की फसते कसे ते कसा घाटा आहे या म्हशीच्या याच्यातनी, तर तुम्ही ऐकून घ्या आता. तर तुम्ही आता कोटा मारला साडेतीन लाख रुपयाचा, चार पन्नास हजाराचं कोटार भरलं तुम्ही, आणि त्याच्यातनी आता पन्नास हजार कोटार म्हणजे खाद्य तर पाहिजेत ना म्हैस आणणारे, म्हैस आणायच्या आधी. त्याच्यानंतर तुम्ही एक एक लाख रुपयाची म्हैस आणता. तुम्ही मला सांगा एक एक लाख रुपयाची जर म्हैस आणली तुम्ही तर तुम्हाला त्याचा नफा काय आहे ते सांगा मला मित्रांनो. तुम्ही सांगा आता एक लाख रुपयाची म्हैस आणली, याने जर पाच लिटर जर घरी आणून सहा लिटराची बोलीनं आपण म्हैस आणतो, पाच लिटर घरी आल्यावर दूध देते. अगदी एक लिटर वगारायला पाहिजे, तर पाच लिटर तुम्ही एका रोजचं आहे की नाही दहा लिटर दूध निघते मित्रांनो. आणि त्याच्यात नाही का तुम्हाला ढेप चारा लागते. आ जनल्याबरोबर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, पाच हजार रुपये खर्च, पाच नाही दोन तीन हजार रुपये खर्च आहे मेडिकलचा एका म्हशीचा, लाख रुपयाच्या म्हशीचा. तिला खाली आहे का भेट भेट पाहिजे. मी तुम्हाला सांगू का, म्या एक लाख रुपयाची म्हैस आणली आहे की नाही, एक लाख रुपये दिसते का तुम्हाला? आता पन्नास हजार दिसते तुम्हाला. हे काऊन झाली, कायच्या कारणाने झाली? याची सोय नाही. सोय म्हणजे सोय सगळीच आहे इथं, पण हे अशी हिची हालत एवढी बेकार झाली तुम्हाला मित्रांनो सांग सांगू लागलो तुम्हाला. म्हणून मी तुम्हाला सांगतो ही हालत काऊन झाली, कुठार त्याला टायमावर आहे की नाही, सगळंच टायमावर आहे. ते बिमार पडली होती, बिमार पडल्याच्या नंतर ते सुधारलीच नाही. सांगतो मी तुम्हाला डंगरी म्हशी, आता मी डंगरी म्हशीची वरून विषय केला. आता तुम्ही जर अशाच जर एक लाख रुपयाचे जर म्हशी भरल्या आणि असे जर झाले तर काय करता कास्तकारांना, गरीब माणसांना? बारा लाख बी असले त्यापेक्षा चार लाख असले, दोन लाख असले, गरीब माणसाचा धंदा तर नाही. मी पहिल्यापासून सांगतो, गरीबाचा धंदा नाही. आणि त्याच्यातनी जर दूध बी ना पाच लिटर जर भरलं तुम्ही, जर ढेप ढेप चारली तर बरोबर बराबर फॅट लागते. फॅट बी लागला तर केवढाच लागते, पन्नास साठ रुपयाचा फॅट, साठ रुपयाचा लागतच नाही, पन्नास पंचावन्नचा साठ लाख फॅट लागते सरासरी ना. एकोणपन्नासचा सातनं जर साडेसातनं राहते कोणाचा, कुठं आठनं राहते कोणाचा, नऊनं राहते, तरी बी पन्नासनं साठनं धरून चाला तुम्ही, एवढा काही जास्त फॅट नाही लागत. ढेप चारली तर तेवढा पडते, वायला जर चारा चारला तर त्याच्यानंतर, नाही तर तुम्ही जर वल्ला चारा जर चारला दूध जास्त देते, फॅट कमी लागते, तेवढाच तुम्हाला फरक पडते, ते तेवढं काहीच नाही पडत. ते तुमचं एक राहते फक्त म्हशी जडावते हिरव्या चाऱ्यानं आणि दूध तुम्हाला काहीच देत नाही, क फॅट कमी लागते फॅटवर जर दूध असलं तर. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, दूध व्यवसाय काहून नाही पुरत, हेच कारण आहे दूध व्यवसाय नाही पुरत. माया बी ते दिले झाले, फॅट नाही लागत, हे नाही लागत, त्याला ढेप चार लागते. दोन दोन चार चार हजार रुपये क्विंटलची ढेप झाली या काळातली पुरती तरी काय व्यवसाय तुम्ही विचार करा बरं. आणि ढोरासारखं काम करावं लागते. आपण जे जे विचार करतो आपण की नाही बुवा आपण मोठा थोडं थोडा मोठा होऊ, म्हणजे पहिले दोन आणू मग चार आणू, मग असं दूध वाढतं तर आपण विचार करतो, ते विचार सगळे फेल चालले जाते तुमचे. मित्रांनो तुम्ही ऐका, तुम्हाला व्यवसाय करायचा तर एक म्हैस आणा आणि त्याच्यावर हे करा तुम्ही, आणि तुम्हाला जर विकास असला तेव्हा जिंकू शकता. एवढा जर मोठा तुम्ही धतिंग करसाल आंधी नाही बा आपल्याला कोटा पाहिजे, मग कोटार पाहिजे, हे पाहिजे, तुम्ही त्याच्यात गुतसा. ते तसे धंदे करू नका. मी जे गुंतलेला मी तुम्हाला सांगतो, मी आता मी तुम्हाला सांगितलं यूट्यूबमध्ये सांगितलं होतं की मी कसं फसलो होतो, कसं म्हणजे आता मी कसं करू लागलो. मित्रांनो मी आहे का नाही इच्छी काळी इथे बी नाही करतो. शेतामध्ये मी विचार केला बा आपण गावात तर राहतोच, गावात राहतो नंतर याच्यानंतर आहे का नाही चला बा आपण गावात जोडधंदा करून टाकू बा. मग गावात जोडधंदा आता म्हैस व्यवसाय, माझ्या जेवढे पैसे होते दहा लाख रुपये होते माझ्यापाशी, दहा लाख रुपयातून आहे का चार लाखात मी कोट्यातच घातले, उरले माझ्यापाशी किती मग सहा लाख रुपये, सहा लाख रुपये उरले ना तर मित्रांनो त्याच्यातनी मी तीन तीन लाख रु एक एक लाख रुपयाची म्हशीच आणल्या, तीन चार म्हशी आणल्या मी त्याच्यातनी, एक आणली दो दोन आणल्या एक एक लाख रुपयाच्या, एक आणली ऐंशी हजाराची, त्याच्यानी वगार आणली मग चाळीस हजार म्हणजे तीस हजाराची. आणि मग तुम्हाला सांगतो मग तीन साडेतीन लाख रुपये तर म्हशीतच गेले, उरले की मापाशी चारमधून तीन उरले मग साडेसात, म्हणतो स- अडीच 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 लाख रुपये उरले माझे. दोन लाख रुपयाचे बँक माफ करायला लागत होतं, त्याच्या आधी ते भरून टाकलं आणि कार आला ठेंगा मापाशी. आणि त्याच्यात मी तुम्हाला सांगतो, तीन म्हशीचं दूध तुम्हाला सांगतो, त्याच्यात आणल्याबरोबर एक म्हैस फेल पडली, एक म्हैस फेल पडली, राहिला दोन म्हशीचं दूध. हा, एक म्हैस आहे का नाही खर निघाली, खर म्हणजे ते दूधच फुटे नाही. आता मी नवीन माणूस, रोजगार लावू का काय लावू, मला सुशीच नाही, सुचलंच नाही मला आतापर्यंत, सुचत सुचलं नाही. पण दूधमध्ये काहीच प्रॉफिट नाही आला, म्हशीचा माझा खर्च नाही निघाला. एक लाखाची म्हैस होती, पन्नास हजारात झाली मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, एक एक लाख रुपयाच्या म्हशी आहे का नाही, ते मधातली जराशी बरी आहे, तिचा बी भाव उतरला, डायरेक्ट सत्तरचा आला. म्हणजे तुम्हाला सांगू का, पुरा घाटा, दुधाचा घाटा, सगळ्याचा घाटा. मला इथून जावं लागते, पण वीस वीस किलोमीटर तिथे दूध नेऊन द्यावं लागते, म्हणजे त्याच्यात घाटाच घाटा. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, हे दूध व्यवसाय पुरत काऊन नाही, हे माझ्या अडचणी आहे का तुम्ही हे काऊन नाही पुरत, हे पूर्ण तुम्ही व्हिडिओ जर पाहिला असेल ना, तुम्हाला समजते की हे दूध काऊन नाही पुरत. म्हणजे हे तुम्हाला सांगू का, पुरतच नाही, हे भूताच धंदा आहे. तुम्हाला सांगा, आता तुम्ही जर तीन या जर दहा लाख रुपयाची जर शोरूम जर टाकलं असतं एखाद्या मार्केटमध्ये तर मला पुरलं नसतं का? एखाद्या कंपनी संग पैसे राहून, म्हणजे वा गाडी जर खपली तर तेव्हा तुमचे पैसे मी तुम्हाला परत देतो. म्हणजे पन्नास हजार रुपये भरून गाडी आणायची कंपनीतून आणि त्याचे पण खपल्याच्या नंतर पुरे पैसे जमा करणं, असं काम करता येत नव्हतं का? बँकेत गाड्याचं मला शोरूम टाकता येत होतं, तसं मला आयडिया नाही आली. अशी आयडिया करा तुम्ही या यंगरट याच्या मागं लागून. बिझनेस आहे पण साधा बिझनेस नाही आहे, करोडो रुपयाचा बिझनेस आहे. तुमच्या पैसे जर पन्नास साठ लाख रुपये जर असेल तर तुम्ही गुंतवणूक करायचेच नाही, तरी बी नाही का नाही. जसं मी खालेले लागते त्याला भयानक खायला लागते, ती मळसा भूताच जात आहे एक खाण्यात एक नंबर भूताच जात आहे. तर तुम्हाला जर याच्यात काही वाटलं असेल तर मला कमेंट करून सांगा तुम्ही मित्रांनो, मी शेतकरी मित्रांनो सपोर्ट करा. आणि मी तुम्हाला सांगतो, हे व्यवसाय पुरतच काऊन नाही, मी म्हणतो पुरतच नाही. कसा नाही पुरत मी तुम्हाला सांगून दिलं हे, त्याच्यात फॅट नाही लागत, कारण सांगतो मी तुम्हाला. तुम्ही म्हशी घेतल्या त्याच्यात फॅट नाही लागत, फॅट लागत फॅट कसा लावा लागेल तुम्हाला, ढेप चारून चा चार हजार रुपये क्विंटल ढेप आहे, तर ते ढेप चार लागेल तुम्हाला, दोन दोन किलो दोन चार किलो ढेप चार लागेल तिले, तेव्हा त्याचे दूध निघते सहा साडेपाच लाख पाच सहा लिटर. त्याच्याने तुम्हाला चारा टाका लागते, वायला हिरवा चारा टाका लागते वेगवेगळ्या प्रकाराचे. आणि तुम्ही जर स्वतः करसाल म्हणसाल तर थोडं थोडंसं उरते तुम्हाला शंभर रुपये, म्हणजे महिन्याचे पाच सहा हजार रुपये. आणि जर रोजगार रोजगार लावून जर केला तुम्ही तर भीकीलाच लागता तुम्ही, तर टपरा एका लागते तुमचे. तर मित्रांनो, म्हणून मी हे व्यवसाय करू नका म्हणतो. शेतकरी म्हणजे गरीब दूध असेल ना, तुम्ही याच्या मागं लागूच नका, काहून की आहे का नाही गरिबाचं कामच नाही याच्या मागं लागणं. तुम्ही आहे का नाही एखादा छोटा मोठा बिझनेस आहे, पन्नास हजाराची तुम्ही आहे का दूध डेअरी टाका, पण याच्या मागं लागू नका. किती बी कितीतरी व्हिडिओमध्ये सांगितलं असेल की दूध व्यवसाय करू नका म्हणून, काहून की माझ्या कामच ते आहे की मी शेतकरी जे गरीब दुधाला आहे का नाही वाचवतो. आणि ज्याले जर तुम्हाला हे मी खोटं सांगत असेल ना, तुम्ही मजाक नाही, तुम्ही म्हशी घ्या एक एक लाख रुपयाच्या टट्ट्याच्या कोटरात ठ टट्ट्याच्या याच्यात ठेवा तुम्ही म्हण आपल्या कोट्यात नाही, मग समजते तुम्हाला काय आहे. तर तुम्हाला करावं लागेल एक एक लाख रुपयाच्या म्हशीसाठी एवढा मोठा कोटा. मग तुम्ही म्हणसाल की मोठ्या म्हशी काय लागायच्या, भागड्याच घ्यायच्या ना दहा पन्नास पन्नास हजाराच्या. तर मित्रांनो, पन्नास हजाराच्या म्हशी घ्यायचा तुमचं दूध फॅट नाही लागत, दूध देत नाही, चारा लागते, उदाहरण आहे, असं आहे अडचण. आणि आजकालची युवा पिढी आहे की चारत नाही म्हशी, जागेवर पाहिजे, त्याच विषयी सांगता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.